आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. श्री.गुरुदत्त शुगर्स,टाकळीवाडी मार्फत गुरुदत्त किसान कार्ड योजना सुरू. टाकळीवाडी येथील श्री.गुरुदत्त शुगर्स मार्फत चेअरमन सो माननीय श्री माधवरावजी घाडगे साहेब हे नेहमीच शेतकऱ्यांचे हित व उन्नतीसाठी एक पाऊल पुढे करत असतात. याचाच एक भाग म्हणून शेतकऱ्यांच्या आरोग्यदायी व आर्थिक उन्नतीसाठी किसान कार्ड योजना लागू केलेली आहे. योजनेमध्ये येणाऱ्या ऊसाला प्रति मे टनास रुपये तीन हजार तीनशे पन्नास, शेतकऱ्यांना फक्त एक रुपये दराने प्रति टनास एक किलो साखर रुपये एकोणचाळीस, एक लाख रुपयांचा अपघाती विमा व परिवारासाठी तीस हजार रुपयांचा दवाखाना खर्च याचा सर्व याचा साधारण प्रीमियम रुपये एकशे अकरा अशा प्रकारे योजना राबवण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी नियम अटीस अधीन राहून किसान कार्ड योजनेत सहभागी होण्याकरिता दहा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत नजीकच्या सेंटर ऑफिसमध्ये जाऊन नोंदणी करण्यात यावे असे आवाहन करण्यात आले आहे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.